हा मेन रोड जो NH 66 पासून सरळ येणार तो या घरापर्यंत. आणि हे आता नवीन घर बांधलेलं आहे आमच्या मामाने. तर खालचा रूम आहे आणि वरती पण जे रूम, 2 रूम पाडलेत तिथे जाण्यासाठी ही एक छोटीशी स्टेअरकेस बनवली आहे. वरचं काम अजून बाकी आहे. खालच्या रूम बघूया आपण. हा एंट्रन्स घेतला. एंट्रन्समध्ये हा हॉल आहे. हाईट जवळजवळ 12 ते 13 फूट आहे. 5.5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 12 फूट तरी असेल हाईट. तर हा आहे हॉल. हॉलमध्ये सध्या कामाच्या वस्तू ठेवलेल्या आहेत आणि हे ऑलरेडी बांधलेलं एक घर आहे, डबल केलेलं. तर हा हॉल एंट्री केल्यावरती जवळजवळ 3.5-4 फुटाची ही गॅलरी आहे. ही एक मोठी विंडो आहे, 4 फुटाची विंडो दिलेली आहे गॅलरीच्या मध्ये. आणि तीच विंडोच्या दरम्यान हा आहे बेडरूम. हा एंट्रन्स आहे. इथे कॉन्क्रीटची रिंग मारलेली आहे. कितीवरती मारली आहे? जवळजवळ 7 फुटावरती रिंग मारलेली आहे कॉन्क्रीटची. ही रिंग सगळ्या भिंतींवरून फिरलेली आहे. जेवढ्या पण भिंती आहेत त्या सगळ्यांवरून रिंग फिरलेली आहे. आणि रिंगची हाईट आहे जवळजवळ 7 इंच तरी असेल.
6-7 इंच रिंगची हाईट आहे. मला वाटतं ही जेवढी रुंदी आहे याची, एवढी रुंदी आहे तेवढ्याच त्या रिंगची, कॉन्क्रीटची रिंग फिरवली आहे. त्याच्यामध्ये स्टीलचे बार्स वगैरे असणार, त्याची रिंग आहे. आता हा बेडरूममध्ये एंट्रन्स केला आहे, समोरच विंडो आहे. आणि ही हाईट बघा, मस्त हाईट भेटले, उंचच्या उंच. आणि सामान ठेवण्यासाठी लॉफ्ट बनवलं आहे. लॉफ्ट आहे, हा एंट्रन्स आहे, एंट्रन्सच्या वरती लॉफ्ट आहे. लॉफ्टला पण हाईट चांगली आहे, जवळजवळ 2.5-3 फुटापर्यंत, 3 फुटाची हाईट आहे लॉफ्टला. हा ह्याची बेडरूमची साईज काहीतरी 13 फूट बाय 9 फूट अशी आहे. 13 बाय 9 फूटचा हॉल आहे, सॉरी बेडरूम आहे. हॉल त्याच्यापेक्षा मोठा होता. आणि नंतर हा किचन, इथून एंट्री घेतली आपण, किचनमध्ये एंट्रन्स करतो. किचनसाठी पण जागा मोठी आहे. आणि ही गॅलरी आहे, तिकडे बाहेर पडण्यासाठी तिकडे दरवाजा असेल आणि तिकडे संडास बाथरूम आहे. किचन आहे, किचनच्या वरती लॉफ्ट दिलेलं आहे सामान करून ठेवण्यासाठी. ही विंडो आहे किचनची. किचनचा जो गडप्पा येईल त्याच्यावरती पण सफिशियंट विंडोची हाईट आहे. त्याच्यानंतर हे संडास बाथरूम आहेत, दोन्ही वेगवेगळे आहेत. पहिला संडास आहे 3 बाय 4.5 फूट आहे, रुंदीला 3 3.5 फूट आहे, सॉरी 3.5 फूट बाय 4.5 फूट आहे. आणि हा आहे बाथरूम. बाथरूमचा पण एरिया मोठा आहे आणि वरती त्याच्यात टाकी ठेवण्यासाठी लॉफ्ट आहे. भरपूर मोठी जागा आहे, वरती सामान तर भरपूरच राहील, टाकी पण राहील वरती व्यवस्थित. आणि हा बाहेरचा एक्झिट आहे, एक्झिट आहे इकडनं स्टेअरकेस आहे वरती जायला. संध्याकाळी ही 13वी पायरी, 14वी, 15, 16, 17, 18, 19, 20 आणि 21वी पायरी चढल्यावर आपण वरच्या मजल्यावर आलोय. ही पॅसेज ठेवलाय, वरती 2 रूम पडले आहेत, त्या 2 रूममध्ये जाण्यासाठी हा कॉमन पॅसेज आहे. म्हणजे ह्या जिन्याने वरतून तुम्ही आलात की एक पहिली रूम लागेल, ही रूम एक हॉल आहे, एक बेडरूम आहे आणि किचन आहे. थोडे छोटे आहेत सिंगल फॅमिलीसाठी. आणि पुढे गेलं की हा दुसरा रूम, इकडे पण हॉल आहे, बेडरूम आहे आणि पुढे किचन आहे. तर इथूनच सुरुवात करूया. हा हॉल आहे. हॉल थोडा तुम्हाला छोटा वाटेल पण सफिशियंट आहे. एक सोफा राहण्यासाठी, TV set वगैरे आणि काय टीपॉईस वगैरे व्यवस्थित राहील. ह्याची हाईट पण खालच्या रूमसारखीच जवळजवळ 13 फुटावरती, 12 ते 13 फूट असणार आहे. आता ही जी हाईट आहे, आता सध्या हाईट आहे ही 6 फूट आहे. हे जे चिऱ्यांचं बांधकाम झालं 6 फुटापर्यंत. ह्याच्यावरती जी या सगळ्या भिंतीच्या वरून कॉन्क्रीटची रिंग फिरणार आहे, कॉन्क्रीट विथ स्टील बार्स अशी ती रिंग फिरेल. ते रिंग फिरणार, त्याचं कारण आहे की ह्या विंडोच्या वरतून ती फिरणार आहे. विंडोच्या वरती जे बांधकाम असेल त्याला सपोर्ट पण होईल आणि विंडोला बाहेर सज्जा पण काढता येईल. जो पावसाचं पाणी वगैरे डायरेक्ट रूममध्ये येऊ नये त्याच्यासाठी जो बाहेर पोर्शन काढतात खिडकीच्या वरती, त्याच्यासाठी तो उपयोगाला पडणार आहे. हा आहे बेडरूम. बेडरूमची साईज मोठी आहे. साईज मला नक्की माहिती नाही पडत आहे, पण मोठा रूम वाटतोय. जवळजवळ 12 फूट बाय 15 फुटाचा हा हॉल आहे. आणि हा किचन थोडा ॲडजस्टेबल आहे, ॲडजस्ट करावा लागणार आहे, जास्त मोठा नाही आहे. हा किचन आहे आणि इथे कॉमन संडास बाथरूम. संडास बाथरूम थोडा ॲडजस्ट करायचा आहे. सिटिंग अरेंजमेंट आणि जे टायलिंग वगैरे होईल त्याच्यानंतर कसं ते ॲडजस्ट करता येईल, म्हणजे संडासचं भांडं असेल म्हणा किंवा तुमचे कपड्यांचे काही रॅकेट्स असतील, काय ठेवायचं असेल ते थोडं ॲडजस्ट करावं लागेल. वरती लॉफ्ट येणार आहे. लॉफ्टच्या वरती टाकी ठेवण्यासाठी सफिशियंट जागा ठेवणार आहे, म्हणजे खाली काय पाणी भरून ठेवायची गरज नाही, टाकी असणार आहे. आणि त्याच्यावरचं बांधकाम अजून बाकी आहे. ह्याच्यावरती अजून एक 7 इंचाची रिंग येईल. त्या रिंगच्या वरती अजून 3 चिरे लागतील. म्हणजे हे जे 3 आहेत, 1, 2 आणि 3 चिरे, हे जे 3 चिऱ्याची लाईन वरती लागेल. आणि त्याच्यावरती अजून काय करायचं आहे ते फिक्स नाही, म्हणजे स्लॅब करायचं आहे की पत्र्याची शेड करायची आहे, जसं त्या घराला केलेली आहे तशी करायची आहे, ते अजून फिक्स नाही, ते ठरवायचं आहे. ते बघा, त्या घराला जी पत्र्याची शेड आणि पाठीमागे एक छोटी शेड दिसते, ती छोटी शेड आहे, ती टाकी ठेवलेली आहे. त्या टाकीच्या वरची शेड आहे ती. ही जी शेड दिसते आहे ही टाकीच्या वरची शेड आहे. म्हणजे खाली जी बोरवेल पाडलेली आहे त्या बोरवेलपासून पाणी वरती चढणार आणि वरती चढून मग खाली डिस्ट्रीब्यूट होणार. तर हा वरची रूम आहे. हा टोटल लेंथ बोलाल तुम्ही, ह्या मेन दरवाजापासून त्या किचनच्या त्या भिंतीपर्यंत 33 फूट आहे. इंटरनल क्लिअर डायमेन्शन 33 फीट आहे. आणि ही इथली रुंदी आहे 12 फुटाची आहे, पण हॉलमध्ये थोडी कमी झाली आहे. ही थोडी ॲडजस्ट केलेली आहे त्या रूममध्ये आणि ह्या रूममध्ये. हे 12 फूट आहे, तिथे 2 फूट कमी करा. ही जवळजवळ 12 नाही आहे ती. 1 2 3 4 5 6 7 8 9, सॉरी ही 9 फुटाची रुंदी आहे, 9 9.5 फूट. तर ही अजून 2 7 फुटाची आहे, 7 फूट बाय 12-13 फूट आहे. बघू, मला पण अंदाज नाही, पण बघितल्याप्रमाणे मला तोच अंदाज येतो की तेवढी असेल. आणि हा दुसरा रूम आहे. एंट्रन्स चांगला मोठा आहे, जवळजवळ 3 फूट 3.5 फुटाचा एंट्रन्स आहे. ही हॉल आहे ह्याचा. ह्याचा हॉल त्याच्या मानाने थोडासा मोठा वाटतो, पण जवळजवळ तेवढाच आहे, 3-4-5 इंचाचा फरक असेल. हा आहे नंतर बेडरूम. ही खिडकी बेडरूममधून हा सूर्य मावला. हो, मस्त सीन आहे. बेडरूमची ही खिडकी. हे आमचे घराचे मालक आणि हे अजून चिरे उरलेले आहेत, बांधकाम करायचं आहे अजून. तर हा बेडरूम झाल्यानंतर हा आहे किचन. किचन ॲडजस्टेबल आहे, करावं लागणार ॲडजस्ट थोडं. टायलिंग वगैरे झाल्यानंतर अंदाज येईल आपल्याला. आणि हा कॉमन संडास बाथरूमसाठी जागा आहे. मी असं उभं राहिलं तर इथे माझा खांदा लागतोय आणि तिकडे हात पोचत नाही, थोडी एवढी जागा आहे. म्हणजे ह्या भिंतीला खांदा लावलात उजव्या साईडचा आणि डावा हात जर इकडे पोचवलात तर 4 फुटं जागा राहील, एवढी त्याची रुंदी आहे. तर मला वाटतं 1 2 3 4 4 फूट आहे ही जागा. 4 फूट बाय अशी रुंदी असेल मोठी, 7 फूट बाय. हे किचन आहे, हे किचनची विंडो आणि ह्या किचनमधून तो बाहेरचा हॉल आणि ते विंडो. हे आहे बाजूची नारळाची झाडं.
हे आहेत नारळ. नारळ हे धरलेले आहेत. आपण आता खाली बोरवेल बघायला जाऊया, जी बोरवेल पाडलेली आहे ती. हा पाठीमागचा परिसर आहे. याचं लँडस्केपिंग नंतर करता येईल किंवा काही झाडं लावायची किंवा वापरण्याजोगा काहीतरी. हे चॅनल येऊन पडलेत मला वाटतं वरती जे आपण बांधकाम करणार आहे, वरती जे बांधकाम करणार आहे त्याचे ते आहेत. हे अजून काम बाकी आहे वरच्या रूमचं. झाल्याच्या नंतर अजून एकदा शूटिंग करू. पाणी मोटर चालू केले वाटतं, बघूया चला पाणी येते की नाही खाली. तर हे आपण आता आलो जिन्याचे तिथे. इकडने हे दोन रूम, जिना. चालू केली मोटर,
चालू चांगलं उडवलं.
आवाज येतोय. इथे अजून कोण राहत नाही, बांधून फक्त ठेवलेलं आहे. आणि ही आहे मोटर. मोटर नाही, बोरवेल मारलेली आहे ही. तो वायर आहे त्याची.